काय झालं, संकटांना कंटाळलास म्हणून हरल्यासारखं वाटतंय? हे सगळं कधी संपणार हेच सुरू आहे ना डोक्यात. आता तुला यातून मार्ग कसा काढायचा ते सांगतो शांतपणे. एकदा एका पक्षाला लहानपणापासूनच पिंजऱ्यात ठेवलं गेलं. रोज त्याला छान खायला देखील घातलं. पक्षी खुश होता. कालांतराने जसा पक्षी मोठा झाला तसे पिंजऱ्याचा दरवाजा उघडून त्याला सोडून देण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. पण पक्षी पंख असून उडणेच विसरला होता रे. त्याचा त्याच्या पंखांवरचा विश्वास हा मालकाच्या गुलामगिरीत संपुष्टात आला आणि त्याला गुलामीच प्रिय वाटू लागली. तर दुसरीकडे एक पक्षी जंगलातल्या वातावरणात वाढत होता. रोज त्याला खाण्यापिण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. पण त्या संघर्षांना तोंड देत तो हळूहळू अधिक उंच उडू लागला. त्याचा आत्मविश्वास दुणावला आणि स्वकष्टाने त्याला त्याच्या यशाचे गमक सापडले. आता ह्या उदाहरणांमधून काय कळलं तुला? जो खडतर परिस्थितीतून जातो तोच पुढे सरसावतो. तुझी जी सध्याची परिस्थिती आहे ना, ही आधीच्या पक्षाप्रमाणे जसे त्याच्याकडे पंख होते तसे तुझ्याकडे एक सुदृढ शरीर आहे. पण तुझी मानसिकता त्या पिंजऱ्यातल्या पक्षाप्रमाणे आहे. आयुष्यात संकट आल्याशिवाय तुला सुखाची व्याख्या कशी कळणार रे? सातत्य ही सगळ्यात मोठी गुरुकिल्ली आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. म्हणून पडलास की थांबायचं नाही, पुन्हा एकदा उठून उभं राहायचं आणि मग तुझ्यासमोर नशीब सुद्धा हरेल आणि तुला अपेक्षित मार्ग हा आपोआप दिसू लागेल. म्हणून तुझ्यावर जी संकट येतात ना, ती मुद्दाम येत नाहीत रे. त्यातून वाट काढून पुढे गेलास की तू आपोआप सुखी होशील. फक्त थांबू नकोस. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.